नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर दोन दिवस व्हिडिओ नाही काढले मी, कारण इथे जे आपलं भुवनीचा कार्यक्रम होता देवीचा, तिथे दोन दिवस तिथेच गेले. तिथे काही व्हिडिओ वगैरे काढले नाही, कारण की गावाकडे असताना व्हिडिओ नाही काढता येत, कारण की सगळे लोक वगैरे असतं. शहरामध्ये काही कोणी कोणाला ओळखत नाही, त्यामुळे मग चालतं या गोष्टी, पण गावाकडं नाही चालत, त्यामुळे मग नाही काढले मी तिथे. तर आपले शेतीचेच व्हिडिओ बरे, तुम्हाला आवडतं पण. तर आपले चालू आहे आता कांदे भरायचे. हे बघा, कांदे एवढे भरून ठेवले, आता झाकून ठेवले, कारण की दोन दिवस रात्री पाऊस चालू झाला होता, चालू होता. बेटकी निघाली, मी घाबरले, हे बघा पळती. तर त्यामुळे आपण कांदे झाकून ठेवले होते दोन दिवस पावसामुळे. तर काल परवाच्या दिवसापासून भरायला सुरुवात केली कांद्यांना. तर आज मार्केट बंद आहे, आज शनिवार, उद्या श रविवार, तर सोमवारीच आता मार्केटला गाडी जाईल. तर दो आज बघू, मधलं जे चाळीचं जे दरवाजा आहे मधलं तो खोलायचा आहे. तर बघू आता काय होतं, कारण की वातावरण तर खूप खराब आहे. मध्ये बसून दोघांना काही कांदे वगैरे एवढे भरता येत नाही खास. तर बघू आता वरचाच मधलाच दरवाजा जो आहे तो खोलू. तर गाईचे पण दिवस आता जवळ आले, तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. अरे बघ, गाय पण लवकरच डिलिव्हरी होईल आता. तर सात तारखेला तिचे नऊ महिने पूर्ण होत आहे, पण त्याच्या आधीच तिने कास खूप सोडली आहे. तर आजही सकाळी बोलले होते की चारा पण थोडी कमी खाते ती. तर बघू आता काय होतं ते. तर खिलार आणि तिचं वासरू पण मस्त चारा खाते. तर सकाळी सकाळी चारा वगैरे झाला आहे त्यांचा. तर आता बाहेर सोडल्यानंतर शेण वगैरेची क्लिनिंग होईल, त्यांचं शेण काढलं जाईल बाहेर सोडल्यानंतर. आपला जो बाहेरचा मुक्त गोठा आहे त्याच्यामध्ये सोडतील. आणि हे बघ, हा मस्त बसले बसले दाणे खातोय. तर याच्यावरती ना थोड्याशा पिसा झाल्या होत्या, हे बघा. तर तो खराब त्याच्यावरती ना स्प्रे मारलाय ते पिस पिसांचा, त्यासाठी तो त्याच्यामुळे तो असा खराब खराब दिसतोय थोडा, कारण की मातीमध्ये बसला असणार आहे त्यामुळे. तर जे आपल्या पहिले शेळ्या होत्या त्याच्या पिसा त्याच्यावरती बसल्या असतील म्हणून तो, हे बघा हा स्प्रे आहे तो त्याच्यावरती मारला होता. थोड्याशा झाल्या होत्या पिसा त्याला, पहिले शेळ्यांच्या थोड्याफार राहिल्या असतील त्या त्याला लागल्या होत्या. तर आता झा निघाल्या, आता नाही राहिल्या, दोन तीन दिवस झाले तसे.
मारताय त्याला ते. तर राणी पण मस्त बसली, कोंबड्या पण खात आहे. तर पाऊस झाल्यामुळं शेडमध्ये पण पाणी आलंय बाहेरच्या. ए तर कोंबड्या पण खात आहे. थोड्या कोंबड्या आम्ही कमी केल्या मागे श्रावण लागायच्या आधीच. तर बाहेर चालू टाकी भरायचं, तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा बाहेर चाललंय टाकी. मोटर पण चालू केली वरची, वरती पाणी जाते वरच्या टाकीमध्ये, आपलं जे घरामध्ये आतमध्ये पाणी लागतं त्यासाठी. आणि खाली मोटर पण चालू केली, ते मग गेले मोटर चालू करायला. हे बघ इथून पाणी वरती टाकीमध्ये, हा पाईप जो आहे त्याच्यामधून वरती जातं. तर तर चला आता सकाळची कामं पण अजून बाकी आहे. तर कांद्याचे कॅरेट पण भरायचे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, आज आपण दिवसभराचा व्हिडिओ बनवू. तर चला, तर हे बघा सोडलं गायांना आता बाहेर. तर बाकी क्लिनिंग वगैरे करून घ्यायची आता. आणि बोकडला वरती चारा दिलाय बांधून खायला. पानं पण टाकले होते जांभळीचे. आणि बाकीच्या गाई सोडून बाहेर हे करायचे. हे बघा खिल्लार गाईचं वासरू हे तर ते बांधलेलं आहे, त्याच्याकडेच खायला जाते. ती पण गाय तिकडेच गेली ती. आपला जो मधला दरवाजा आहे चाळीचा तो खोलायचा आता. तर काही खराब वगैरे नाही निघाले, चांगले निघाले. आम्हाला वाटलं की खराब निघते की काय, म्हणून मधला फो खोडला होता, नाही निघाले खरं आहे ना.
नाही नाही. कांद्याचे मार्केट पण मित्रांनो चांगले चालू आहे. पहिल्यापासूनच या वर्षी मार्केट कांद्याचं चांगलं आहे. पहिले पण आपण जे विकले ते सत्तावीसशे अठ्ठावीसच्या भावाने विकले आणि आता मार्केट जवळपास अडतीसशेपर्यंत आहे. तर कांदे यावर्षी मागच्या वर्षी पण चांगलं आहे आणि यावर्षी पण चांगलं झालं, त्याच्यामुळं जरा बरं आहे कांद्यांचं. पाऊस वगैरे कमी होतं, त्याच्यामुळं कांद्याचं जे उत्पन्न आहे ते कमी होतं, त्याच्यामुळं भाव टिकून आहे. आणि आता सध्या सगळ्याच शेतीमालाला भाव आहे, टमाट्यांना पण भाव चांगला आहे. तर अशा पद्धतीनं ते बघा चांगले निघाले. थोडंफार प्रमाणात आता ते खराब होणारी वस्तू थोडंफार खराब झालेच, कारण की भरपूर दिवस झाले त्यांना साठून, पण तरी त्या मानाने चांगले निघाले.
तर हे बघा, कांदे भरता भरताच इकडे पाऊस सुरू झाला आणि लगेच आम्ही कागद टाकून दिला कांद्यावरती. हे बघा, झोपडी केली थोडीशी छोटीशी अशी आणि त्याच्यामध्येच कांदे भरतोय. हे बघा, इकडनं आपलं जे आहे त्याच्यातून. हे पाऊस बाहेर असं जोरात नाहीये, पण बारीक अशी झिमझिम चालू आहे. तर कांद्याला पाऊस थोडा पण नको आहे, थोडा जरी असला तरी लगेच कांदे खराब होतो, त्यासाठी मग लगेच कागद टाकून घेतला. तर खराब कांदे जे आहे आपण गायांच्या शेडमध्ये टाकतोय पसरवून, ते पण जातील खादड म्हणून. असे भरतो इथं आम्ही इकडच्या बाजूने. आपलं शेडने टाकले तिथं पत्र्याखाली. हे पूर्ण अशी झोपडी करून घेतली. तर आता एक एक चाललंय भरायचं. तर चाळीमध्ये कॅरेट ठेवतोय, बा बाहेर न ठेवता. तर हे बघा, आता वाजले सात वाजले आणि गाडी पण भरायची झाली एवढी. बाकीचे कॅरेट इकडे भरून ठेवले, ते पण टाकायचे बाकी अजून. तर आता खूप पूर्ण दिवस गेला गाडी भरण्यामध्ये. तर उद्या पण परत भरायची. तर आज दोन दोन गाड्या येऊन लागले. एक इथे शेजारी त्यांची ती, कारण की तिकडे ना जात नाही, चिखल वगैरे झाला असणार आहे त्यांच्या रस्त्याला, तर त्यांनी इथं लावलेली ती गाडी. आणि ही आपली आता भरून उद्या तर आहे रविवार, आता ही जाईल सोमवारच्या मार्केटला. बघू चला आता. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.